भारत माता की, भारत माता की.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे या ठिकाणचे सर्व शिवसैनिक या ठिकाणी भारत मातेचं पूजन करत आहेत. केलं आहे या संविधान पूजन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन केलं. तर माझ्यासोबत जिल्हा शिवसेना प्रमुख नरेंद्र भाऊ पडवळ. नरेंद्र भाऊ, काय कासाठी सव्वीस जानेवारी सकाळची आहे, आज का करून आले?
शिवसेना पक्ष प्रमुख यांनी संपूर्ण महाराष्ट्रातील जिल्हा प्रमुखांची शिवसेना भवन येथे एक बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये ऐन वेळेवर हा हे सांगितलं की आपण चौका चौकामध्ये भारतीय संविधानाचं, भारत मातेचं आणि डॉक्टर बाबासाहेबांचं खऱ्या अर्थानं पूजन केलं पाहिजे. खऱ्या अर्थानं आपण पाहतो आहे संपूर्ण भारत देशामध्ये भारतीय संविधानाचा कसा अपमान होत आहे. भारतीय संविधानावर हा भारत देश चालला पाहिजे, हा महाराष्ट्र चालला पाहिजे. खऱ्या अर्थानं ही भावना आमची शिवसेनेची आहे, परंतु ते होताना दिसत नाही. त्यामुळे हे अनोखं एक आंदोलनच याला म्हणावं लागेल की हे आम्ही या ठिकाणी आज करतो आहे.
तर मी काय म्हणत होतो नरेंद्र भाऊ, गोष्ट काय झाली की नागपूर अधिवेशन झालं आणि या अधिवेशना कालखंडात लय मोठा एक उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा एक जो गट आहे तो राजे एकनाथ शिंदे साहेबांसोबत गेला आणि दोन चार शब्द त्याच्याबद्दल काय तुमचं म्हणणं सांगा जरा मला.
शिवसेना प्रमुख हयात असताना त्यांच्या वेळी सुद्धा अनेक लोक गेली, त्यावेळेस सुद्धा शिवसेना संपा संपणार, शिवसेना संपणार हा नारा लागला होता. त्यानंतर पुन्हा एक वेळ भारसाकळेच्या वेळेस गट गेला, त्यावेळेस सुद्धा शिवसेनेचं काही झालं नाही. आता हे चाळीस गद्दार गेले तेव्हा सुद्धा शिवसेनेनं नवीन उभारी घेत वीस आमदार, एक शिवसेनेचा आमदार होता, एका आमदारापासून शिवसेनेनं सुरुवात केली होती. आज शिवसेनेचे वीस आमदार आहेत, नऊ खासदार आहेत. परंतु मला हेच म्हणायचं आहे, शिवसेना ही लोकप्रतिनिधीच्या भरोश्यावर नाही, शिवसेना ही कार्यकर्त्याच्या भरोश्यावर असते. आणि शिवसेने आम्हाला पक्षप्रमुखांनी हाच आदेश दिला आहे की संपूर्ण महाराष्ट्रात आपल्याला पेटून उठायचं आहे आणि ऐंशी टक्के समाजकारणाच्या रूपानं जो शेतकऱ्यावर अन्याय होत आहे, शेतकऱ्याचा तुरीला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, अनेक समस्या आहेत, शेतमजुराच्या समस्या आहेत, अनेक आपण पाहतोय, अनेक लाडकी बहीण योजना आली, तिचे सुद्धा आता कटसाट सुरू केली. शेतकऱ्याचं कर्ज माफ करण्याचं त्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यात दिलं होतं, परंतु त्याचा सुद्धा थांग पत्ता लागत नाही. म्हणून ह्या हे जे मुद्दे होते या शासनाचे ते घेऊन आम्ही आता जनतेसमोर जाणार आहोत आणि खऱ्या अर्थानं जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे रस्त्यावर आल्याशिवाय राहणार
नाही. मला असं म्हणजे असं विचारायचं आहे, मला क्लिअर सांगतो, आपल्याला टाकायला जाऊन भांडवल कोणी जमत नाही म्हटलं नरेंद्र भाऊ. आता जिल्हा परिषदच्या नगर परिषदच्या निवडणुका होत आहेत, या निवडणुका तोंडावर पाहून हा जो इकडचा शिवसेनेचा गट तिकडे गेला काय असं मला म्हणायचं आहे, विचारायचं आहे तुम्हाला.
इकडून तिकडे जाणारा माणूस निवडून येते ही भावना चुकीची आहे. शेवटी निष्ठेला सुद्धा किंमत असते. विष्ठा खाणारे भरपूर असतात, विष्ठा खाणाऱ्याबद्दल आम्हाला बोलायचं नाही, त्यांना त्यांची विष्ठा खाऊ द्या, परंतु निष्ठेचे मुठभर कार्यकर्ते घेऊन आम्ही समोर जाणार आहोत आणि जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगर परिषद, महानगरपालिका यावर आमचं वर्चस्व निर्माण केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. अजून आम्हाला तीन महिन्याचा अवधी आहे. त्या तीन महिन्यामध्ये माझ्याकडे जे दोन मतदारसंघ आहेत, अचलपूर विधानसभा आणि मेळघाट विधानसभा, या मतदारसंघामध्ये बदल घडवल्याशिवाय मी चुपचाप बसणार नाही.
कसं आता तुम्ही सांगून आले ह्या गोष्टी, पण आता राजे एवढे मोठे लोक गेले, पक्षाची बांधणी कशी? आता शीर्ष शीर्ष लोक गेले ना या ठिकाणच्या असताना तुम्ही मग कसं मला काम आहे बुवा, माझा विचार म्हणजे पक्ष बांधणी कशी करसाल?
मी माझ्या मला जो भाग दिला आहे, माझी एकवीस तारखेला शिवसेना पक्षप्रमुखांनी जिल्हा प्रमुख म्हणून नियुक्ती केल्यानंतर माझ्याकडे अचलपूर विधानसभा आणि मेळघाट विधानसभेची जबाबदारी दिली आणि मी सरळ त्यांना जबाबदारी घेतेवेळी सांगितलं की मी निव्वळ पदाधिकारी हा पद घेऊन बसणारा मला चालणार नाही, मला मी कामाचे पदाधिकारी नेमणार आणि जो सदैव जनतेच्या सेवेत राहील आणि कोणत्याही संघटनेच्या आंदोलनात सहभागी होईल अशाच पदाधिकाऱ्यांना मी ठेवणार, हे मी त्यांना ठामपणे सांगितलं आहे आणि त्या नियमानं मी खऱ्या अर्थानं नियुक्त्या करणार आहे. जे पदाधिकारी आजपर्यंत सातत्यानं काम करत आहे आले आहेत त्यांच्यावर मी अन्याय होऊ देणार नाही, परंतु मला नव्यानं मला जर काम करायचं आहे जिल्हा प्रमुख म्हणून तर माझ्या मागची जी फळी आहे ही मला स्ट्रॉंग असणं जरुरी आहे. त्यामुळं मी ते माझी जी मागची बॉडी आहे ती मी स्ट्रॉंग करणार आहे. तुम्हाला हेही सांगतो, गटप्रमुखापर्यंतची बांधणी मी सक्षम केल्याशिवाय राहणार नाही. मी रात्रीचा दिवस करेल, परंतु या दोन्ही मतदारसंघामध्ये शिवसेनेची बांधणी केल्याशिवाय गप्प बसणार नाही.
तर माझ्यासोबत अचलपूर शहर प्रमुख गजानन भाऊ फिसके आहेत. गजानन भाऊची ओळख एक रुग्णसेवक म्हणजे कोण्याही ठिकाणी जर फोन आला तर गजानन भाऊ त्या ठिकाणी पळत जाऊन त्या ठिकाणच्या रुग्णालय आणून त्याच्यावर औषध उपचार आणि त्याला दवाखान्यात भरती करायचं काम करतात. अशा एका चांगल्या माणसाच्या हाती यावेळेस म्हणजे शहर प्रमुख शिवसेना केलेला आहे. कारण इस्टॅब्लिश झाली बॉडी, पण तरी माझा एक प्रश्न तुम्हाला येतोय गजानन भाऊ, या ठिकाणी पडलेलं शिवसेनेला भगदाड, क्लिअरच काम आहे आपलं, जे प्रश्न असा विचार तुम्ही, शिवसेनेला पडलेलं भगदाड आणि नव्यानं भेटेल तुमची जबाबदारी कोण्या दृष्टीनं पाहणारा येणारा कालखंडात कशा प्रकारचं काम राहील?
नव्यानं मी उभी करणार आहे शिवसेना अचलपुरात. अचलपुरात नव्यानं शिवसेना उभी करणार आहे. त्यासाठी मी खूप मेहनत करत, रात्र दिवस करत, पण शिवसेना चांगली उभी करत.
बरं, आता यात मोठ्या प्रमाणात तुम्ही जर पाहिलं तर शिवसेनेचे लय लोक तिकडे दुसऱ्या गटात गेले ना, शिंदे साहेबाच्या गटात, त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
ते पैशासाठी गेलेत, बाकीचे पैशासाठी गेले आहेत ते.
बरं, तर माझ्यासोबत मूळ अचलपूर तालुक्यातला पण दर्यापूर विधानसभा क्षेत्रात ऍक्टिव्ह राहणारा आजपासून नाही गेल्या पंचवीस वर्षापासून माजी ग्रामपंचायत सरपंच वासनी बुद्रुकचे सरपंच माधवराव राऊत भाऊ आहेत. भाऊ, पाहिलं ना आता कट झालं, मोठा गट गेला पाहिजे आणि येणारा कालखंड एक सच्चा शिवसैनिक म्हणून येणारा कालखंड शिवसेनेसाठी कोणत्या प्रकारचं योगदान राहील?
असे गेले किती, आले किती, एवढे लोक जरी गेलेले असतील पण त्या लोकांमुळे शिवसेनेला भगदाड पडलेलं नाही. कारण जे जाणारे आहेत ते जाणारेच आहेत, त्यांना कोण रोखणार आणि कशासाठी रोखायचं? ते जर एक गेला असेल तर दहा लोक ऑटोमॅटिक तयार होतील आणि दहाच्या मागे शंभर होतील. कधी पक्ष संपत नसते. याच्याही आधी बाळासाहेबांचा पक्ष संपवण्याची खूप मोठी अशी लोकांनी धडपड केली, परंतु सर्व लोक पैशासाठी किंवा सर्व लोक पदासाठी असतात असं नाही. मी आज वीस वर्षापासून पंचवीस वर्षापासून शिवसेनेला वोटिंग करतोय, मला तर कोणतंच पद नाही, मग मी गेलो का? नाही गेलो. कसं आहे, ज्याला लालच असेल, ज्याला काहीतरी काळंबेरं केलेलं असेल तोच पद सोडून जाईल. आणि एक माणूस गेला म्हणजे शिवसेना संपली असं होत नाही. कारण एक माणूस जेव्हा जाईल तेव्हा दहा तयार होतील, दहा जेव्हा तयार होईल तो हजारांना तयार करणे त्याची ताकद राहील, त्याला शिवसेना असं म्हणतात. आणि शिवसेना ही जी अशी आहे तर शिवसेना न संपणारी एक पक्ष आहे. आता मला एक सांगा ना, या या आधी खूप पक्ष होऊन गेले, खूप राजवटी होऊन गेल्या, कधीतरी सव्वीस जानेवारी जे दिवस आहे प्रजासत्ताक दिन, या दिवशी संविधानाला अनुसरून हा कार्यक्रम आहे. कोणी असा पक्ष दाखवा ना की त्यांनी संविधानाची पूजन आदल्या दिवशी घेतलं. मान्य उद्धव साहेबांनी आज असा काही अनोखा कार्यक्रम हाती घेतला, त्यामुळे आज आम्हाला गर्व वाटते, सांगताना गर्व वाटते आणि पूजन करताना सुद्धा गर्व वाटते की खऱ्या अर्थाने आज संविधानाला संविधानाला महत्व दिलं गेलं. संविधान हे जे आहे, या संविधानाचं जे महत्व आहे हे खरोखर बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाने, उद्धव साहेबांनी खरो खऱ्या अर्थाने हे केलं. आणि आमचे नवनिर्वाचित जे तालुक जिल्हा प्रमुख झाले नरेंद्रजी पडोळे यांनी हा कार्यक्रम आयोजित त्यांच्या म्हणण्यानुसार आयोजित केला, पक्षाच्या श्रेष्ठींच्या म्हणण्यानुसार आयोजित केला. आम्ही खरोखर कौतुक करतो आणि आम्हाला अभिमान सुद्धा आहे. अरे जाऊ द्या हो, किती गेले, दोन तीन चार दहा शंभर, शंभर जातील तर दहा हजार तयार करण्याची प्रत्येक शिवसैनिकात तयारी आहे. आणि शिवसैनिक गेलाच नाही, शिवसैनिक गेला कुठं? जे पक्षाला भगदाड पाळणारे होते, जे पक्षाच्या विरोधात काम करणारे होते तेच पक्ष सोडून गेले, बाकी कोणीही गेलं नाही. पक्ष स्थावर आहे आणि सर्व बरोबर आहे.